नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. ग्रामीण भागातील वीज, रस्ते, पाणी यांची सुविधा करणं हे खरं तर लोकप्रतिनिधीचं काम असतं आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील आमदार समाधान आवताडे यांनी याबाबत मात्र निश्चय केलेला आहे की गावोगावी जिथं गरज आहे तिथं सगळीकडं रस्ता करायचा आणि याच अनुषंगानं कासेगाव ते चिचुंबे हा जो रस्ता आहे यातील काही भाग जो आहे तो एकलासपूर आणि तावशीच्या मधला जो फाटा आहे तिथून तर चिचुंबेकडे जाणारा हा जो रस्ता आहे हा गेल्या काही दिवसांपूर्वी मंजूर करून घेतला होता आणि हा रस्ता आता तयार झालेला आहे. खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत या रस्त्याला खडीचा स्पर्शही झालेला नव्हता, परंतु अलीकडच्या काळात शेतकऱ्यांची इथं मागणी होती आणि त्यानुसार हा रस्ता आता पूर्ण झालेला आहे. या रस्त्यावरून अनेक शेतकरी ये जा करत असतात. आपल्या शेतमाल बाजाराकडे नेण्यासाठी त्यांना या रस्त्याचा उपयोग होतो. त्याचबरोबर हा जो रस्ता आहे तो यापूर्वी नुसता नाममात्र रस्ता होता, कारण या रस्त्याला गुडघे इतके, कमरे इतके खड्डे होते आणि त्यामुळं वाहनं चालवणं तर सोडाच, पण पायी चालणंसुद्धा या रस्त्यानं अवघड जात होतं. परंतु हा रस्ता झाल्यामुळं ह्या शेतकऱ्यांची सोय झालेली आहे आणि या इथल्या शेतकऱ्यांना आपला शेतमाल बाजारात नेण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग झालेला आहे. आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत पहिल्यांदाच हा रस्ता झाल्यामुळं इथल्या शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. नेमकं इथल्या शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत ह्या रस्ता झाल्यामुळं त्या आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच. नाव सांगा दादा.
माझं नाव गणेश शिवाजी घुले.
बरं, काय ह्या रस्त्यावरून आता तुम्ही बैलगाडी घेऊन आलाय, कसं वाटतंय?
हां, हाय, पहिल्यापेक्षा व्यवस्थित झाले.
बरं, ह्याच्या आधी रस्ता व्हायच्या आधी काय अवस्था होती?
ती रस्ता व्हायच्या अगोदर काय खरं नव्हतं.
बरं,
कडवर इकडं वर येईल वाटत नव्हतं.
कुठून?
खालनं गावातनं जर हल्लं तर वर कडावर येईल असं वाटत नव्हतं.
बरं, का बरं तसं वाटत होतं?
डबरी ही पडलेली होती, रोड बाद कड्यानी चिल्लार हे होते.
किती डबरी होती?
गुडघे एवढी होती.
बर.
हां, मीच JCBनं मुजवून घेतली होती चांगली 4-5 वेळा.
बर.
हां, हाय, चांगलं चांगलं झालं आहे. खडीकरण मुरमीकरण झालंय.
बर.
हां.
पॉवर टिलर घेऊन आलाय तुम्ही इथं, काय वाटतंय, रस्ता कसा आहे?
चांगला आहे.
माझं नाव रविकांत तुकाराम घुले. मी इथलाच इथंच राहतो. हा आमदार साहेबांच्या प्रयत्नातून हा रस्ता झालेला आहे. ह्या रस्ता मागच्या महिन्याच्या अगोदर बघितलं तर मोटरसायकलवर जाताना नांगरटीतनं गेल्यासारखं वाटायचं, नांगरटीतनं. आता रस्ता खडीकरण केलं आहे, मुरमीकरण केलं आहे, रोलिंग चालूच आहे, मोठ्या टँकरनं पाणी मारलं आहे. आमदार साहेबांनी खरोखरच चांगलं काम केलं आहे. आमदार साहेबांचं लक्ष आहे ह्या गावावर, या गावाचं पण लक्ष आहे आमदार साहेबावर. या गावातर्फे आमदार साहेबांचं मनपूर्वक पहिल्यांदा धन्यवाद.
या मागच्या ह्या वर्षभराच्या पाठीमागच्या काळात जर पाऊस पडला, बारक्या मुलाला जर दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर त्याला एका कपड्यात गुंडाळून कुठं तावशी मार्गे एकलासपूर मार्गे जावा, कुठं तावशी मार्गे इकडं परत मंगाळीला जावा किंवा इकडं पंढरपूरला जावा, असा इथून चिचुंब्याला जाणा येणारा रस्ताच नव्हता. आणि हा रस्ता कवा आणि पहिल्यांदाच काम झालं या रस्त्याचा. आजपर्यंत कधीही या रस्त्यावर मुरमाची एक चिमट ही किंवा माती खडी काहीही टाकलेलं नव्हतं. हा रस्ता पहिल्यांदा झाला आहे आमदार साहेबांच्या प्रयत्नातून आणि रस्त्याचं काम खरोखरच चांगलं झालं आहे. आता इथून पुढं आमदार साहेबांच्या प्रयत्नातून ह्याच्यावर डांबरीकरण होईल, पुढचं म्हणजे चांगल्या प्रकारे गावाचा विकास होईल. आमदार साहेबांचं ह्या गावावरती भरपूर लक्ष आहे.
माझं नाव शहाजी तुकाराम वासुदकर. मी इथं पूर्वीपासून राहतो. या रस्त्याचे काम होऊन चांगला फायदा झालेला आहे. यापूर्वी पावसाळ्यात ही शेतकऱ्याला इथून जाताच येत नव्हतं कसलंच. आणि पावसाळ्यामध्ये दवाखान्यात जायचं म्हणलं तर तावशी किंवा एकलासपूर मार्गे जावं लागत होतं. चिचुंबे गावालाही 4 महिने जाताच येत नव्हतं. याच्यामुळे शेतीचं गवत नेणं, खतं पाणीही या रस्त्यातून नेता येत नव्हती कधीच.
गाड्या चालत होत्या का नाही?
मग मोटरसायकली जाताना पायी पायी जायला लागत होतं. आता ह्या रस्त्यामुळं शेताला ही साधनं ह्याला चांगलं झालेलं आहे.
बर. आता काय भारा घेऊन चाललाय की कसं?
हां, वजनाचा भार आहे असं गवत ही गाडीवर जाता येत नव्हतं कधीच. खांद्यावरती घेऊन जायला लागत होतं, गाडी लटपटत जात होतं, पडत होतं, असं होत होतं.
आता
ते सोय झाली रस्त्यामुळे, रस्त्याची ना, पावसाळ्यात ही उन्हाळ्यात चांगलं
बर. पण ही झालाय ती रस्ता चांगला झालाय का?
चांगला झाला आहे. हां.
माझे नाव ओंकार दत्तात्रय घोले. मी इथेच राहतो. हा रस्ता पहिल्यांदाच झाला आमदार फंडातून. ह्याचं काम उत्कृष्ट झालं आहे आणि आमदार फंडातून झाल्यामुळे याचं काम एक नंबर झालं आहे. याचं कामावर कामगारांचं पण लक्ष चांगलं आहे. काम सोयीस्कर झालं आहे. सगळ्यांना ह्या रस्त्याचा फायदा होईल. आणि ह्या कॅनलपट्टीला तर येता येत नव्हतं, एवढा बाबळा आणि चिलारी हे होत्या, ते काढल्यामुळे आता रस्त्याला एका मिनटात गावातून रानात आणि रानातून गावात जातं आहे. हा रस्ता सगळ्यांच्या सोयीसाठी झालेला आहे. रस्त्याचं काम हा एक नंबर झालेला आहे.
पूर्वीचं कसं होतं? पूर्वीचं
पूर्वी पहिल्यापासून खालनं पॅन्ट वर करून यायचं, ते माळापर्यंत पॅन्ट वर करून यायला लागायचं. गाडी खाली रस्त्यात डांबरे लावायची आणि वर यायचं. आता हाय असं गाडी पावसाळ्यात सुद्धा घेऊ शकते ह्या रस्त्यानं.
आणि मग शेतातला माल वगैरे न्यायचं किंवा खतं आणायची त्याचं काय करायचं?
हा, खतं आणण्यासाठी हे पावसाळ्यात सुद्धा येऊ शकते गाडी. पहिलं खतं आणाय म्हटलं का उन्हाळ्यातच खतं आणून टाकायचा घरी, तेव्हा पहिल्यांदाच यायचा ते.
बर.
हां.
काय नाव तुमचं?
गजेंद्र शिंगण.
राहायला कुठं आहे?
तावशी.
बर. आता इकडं कुठं चिचुंब्याला गेलता काय?
हां.
बर. आता रस्त्यानं आला तुम्ही, कसं वाटतंय?
चांगलं वाटतं आहे.
ह्याच्या आधी कसा होता रस्ता?
लई कचकं होतं.
हां?
कल्याण गोडसे बोलतोय, तावशीचा चिचुंब्यावरून आलो इकडं, चाललोय मानवाडीला. रस्ता आधी जरा डबरी होती व्यवस्थित, आता म्हणजे आता व्यवस्थित झाला आहे. आधी जाताना बरगड्या पूर्ण मोकळ्या होत होत्या. इकडं रस्त्याने ही वाटत नव्हतं आधी सध्या. आत्ता जरा बऱ्यापैकी झाला आहे, आता हे वाटतं व्यवस्थित, म्हणजे बऱ्यापैकी झाला आहे. शेतकरी जरा सोय झाली आहे.
बापू हरी वासुतकर. पहिल्यांदा रस्त्याने येताना पहिल्या घेरवर ट्रॅक्टर येत होता, आता चौथ्या घेरवर ट्रॅक्टर यायला लागला. रस्ता एक नंबर झाला आहे पहिल्यापेक्षा. आधी गचक्यात खोलगाय खोलग्यात गचकाय काय कळत नव्हतं, असं होत होतं. आधी ट्रॅक्टर पलटी होतोय का आता कसं वाटायचं मागं बघडल्यावर टेलर घेऊन येताना. आता एक नंबर रस्ता झाला आहे, चांगला झाला आहे रस्ता.
काट्याकुट्यांचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, अशी एक कविता आहे आणि ह्या काट्याकुट्यांचा रस्ता हा गावाकडे जाणारा असतो, परंतु आमदार समाधान आवताडे यांच्या निधीतून हा जो रस्ता तयार झालेला आहे तो काट्याकुट्यांचा न राहता आता चांगल्या पद्धतीचा सुस्थितीत झालेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी इथल्या आनंद व्यक्त केलेला आहे. गावाकडचा रस्ता हा खरं तर ग्रामीण भागाच्या अर्थकारणाचा राजमार्ग असतो आणि त्यामुळं वाडी वस्तीपर्यंत जाणारे रस्ते हे चांगले असावे अशी अपेक्षा असते आणि त्या अपेक्षेला इथं रस्ता झाल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असलेलं आपण आता पाहिलेलं आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.